नमस्कार मित्रांनो, नोकरी जॉब शोधत असताना, नोकरीसाठी अर्ज करताना आपल्याला Resume लागतो हे तर माहीत आहे, पण तो Resume कसा असावा, त्यात कोणती कोणती माहिती असली पाहिजे ते या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. तुमचा Resume हा तुमचा आरसा आहे हे तुम्हाला माहिती आहे, कारण ज्यामुळे इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीवर तुमची अशी काय छाप पडते की तुम्हाला ती नोकरी मिळण्याचे चान्सेस वाढवते. तर थोडक्यात काय, तुमच्या Resume मध्ये एक्सपिरियन्स, तुमच्या अचीवमेंट हे सगळे मांडलेले असलं पाहिजे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करता त्याची स्किल, एक्सपिरियन्सची योग्य मांडणी असावी. नोकरीची जाहिरात किंवा कंपनीचा इतिहास बघून त्यानुसार कंपनीला ह्या पदासाठी काय काय गरजेचे आहे हे बघितले पाहिजे. त्यानुसार Resume तयार केला गेला पाहिजे. आता स्टेप बाय स्टेप बघू Resume कसा तयार करायचा. एक, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, संपर्क माहिती. तुमच्या Resumeच्या वरच्या बाजूमध्ये तुमचे पूर्ण नाव, तुमचा फोन नंबर, पत्ता, तुमचा ईमेल असावा. या ठिकाणी तुमचे टोपण नाव टाकणे टाळावे. एकापेक्षा जास्त फोन नंबर किंवा मेल I D देणे टाळावे. तसेच पत्ता, करंट ॲड्रेस असावा. दोन, ऑब्जेक्टिव्ह, ध्येय किंवा उद्दिष्ट. ह्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन ओळींमध्ये तुमच्या Careerचे उद्दिष्ट, तुमचे मुख्य कौशल्य आणि तुमचा अनुभव, ध्येय, आकांक्षा येथे तुम्हाला लिहायचं आहे. तीन, वर्क एक्सपेरियन्स, कामाचा अनुभव. यामध्ये तुम्ही सध्या करत असलेले नोकरी किंवा यापूर्वीच्या कंपन्यांची माहिती द्यायची आहे. ही माहिती देताना पदाचे नाव, कंपनीचे नाव, कंपनीचे लोकेशन, वर्क लोकेशन, कंपनीमध्ये जॉईनिंगचा एक सेंट व एंड दिवसाची तारीख असली पाहिजे. चार, स्किल्स, कौशल्य आणि स्किल्स. स्किल्समध्ये तुम्ही तुमचे कम्युनिकेशन, लीडरशिप, टीमवर्क, संवाद, नेतृत्व या गोष्टींचा समावेश करू शकता. तुम्ही जर उत्तम गायक, खेळाडू, चित्रकार असाल तर ते सुद्धा तुम्ही इथे लिहू शकता. पाच, अचीवमेंट्स. नोकरीच्या, व्यवसायाच्या किंवा शिक्षणाच्या दरम्यान तुम्हाला जे कोणतेही महत्त्वपूर्ण यश मिळाले आहे किंवा पुरस्कार मिळाले आहेत ती तुम्ही या ठिकाणी हायलाईट करू शकता. सहा, एज्युकेशन, शिक्षण. तुमचे शिक्षण लिहिताना प्रथम पदवी, त्यानंतर उच्च माध्यमिक आणि मग माध्यमिक असं लिहिलं पाहिजे. आता इथे तुम्हाला तुमच्या पदवीचे संस्थेचे नाव, ठिकाण, शैक्षणिक वर्ष तसेच तुमचे मार्क्स किंवा ग्रेड हे लिहू शकता. सात, डेक्लारेशन, घोषणापत्र. तुम्ही दिलेली वरील माहिती ही योग्य आणि सत्य आहे याची घोषणा करतात आणि तिथे दिनांक, स्थळ आणि तुमची सही असणे आवश्यक आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.